नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आता घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये मंगळवारी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी पडल्या. त्यामुळे शहरवासियांची तारांबळ उडाली. पिंपरी चिंचवडमधील रहिवासी क्षेत्रात किंवा सोसायटी परिसरात दारूच्या दुकानांमुळे होणाऱ्या त्रासाविरोधात नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर चिखली व मोशी परिसरातील चार दारू विक्रेत्यांचे परवाने रद्द करण्यात आले. त्यानंतर नागरिकांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तळेगाव दाभाडे येथील ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांच्या वार्षिक उत्सवानिमित्त रविवारी आणि सोमवारी अशा सलग दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीत गावकीच्या बैलगाड्यांसह एकूण तीनशे बैलगाडे धावले. महापालिका पिंपरी येथील मुख्य प्रशासकीय इमारतीतील दिवंगत महापौर मधुकर पवळे सभागृहात स्थायी समितीची बैठक झाली. झालेल्या बैठकीत पिंपरीमधील गावठाण व कॅम्प परिसरातील विविध रस्त्यांचे हॉटमिक्स पद्धतीने डांबरीकरण करणे, समाज विकास विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा प्रचार व प्रसार करणे आदी विषयांना येणाऱ्या खर्चास आयुक्त शेखर सिंह यांनी मान्यता दिली. पिंपरी चिंचवडमधील पवना, मुळा आणि इंद्रायणी नद्यांमध्ये भराव टाकून नदी बुजवण्यात येत आहे. याविषयी पर्यावरणवादी संघटनांनी आवाज उठवल्यानंतर राष्ट्रीय हरित लवादाने महापालिकेला झापले. भराव काढून घेण्याची कारवाई करा असे आदेश दिले. त्यावर वरवरची कारवाई केली, मात्र आजही रात्री नद्यांमध्ये भराव टाकले जात आहेत. शहरातील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पात जास्तीत जास्त घरे दाखवून एस आर एच्या नावाखाली झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाचे कर्मचारी आणि बांधकाम व्यावसायिक हे संगनमत करून महापालिकेकडून जास्तीचा टी डी आर घेत आहेत. त्यामुळे महापालिकेची आर्थिक फसवणूक होत आहे, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते रमेश वाघेरे यांनी आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे केली आहे. कोथरूड भागातील एका सोसायटीतील सदनिकेत ज्येष्ठ महिला जळालेल्या अवस्थेत सापडली. शहात्तर वर्षीय महिलेने पेटवून घेऊन आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी कोथरूड पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. कमल संपतराव घुगे असे मृत महिलेचे नाव आहे. घराच्या बाहेर खाटेवर झोपलेल्या एका शेतकऱ्याच्या डोक्यात दगड किंवा तीक्ष्ण हत्यार मारून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील रायवाडी रस्त्यावरील वडाळे वस्ती परिसरात घडली असून काल मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. रवींद्र काशीनाथ काळभोर असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे.